नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. ह्या चॅनलवर आम्ही अनेक स्तोत्र, मंत्र ह्याची माहिती देत असतो. त्याच्याबद्दलचे व्हिडिओज मी कायम अपलोड करत असते आणि त्याच्यात विद्यार्थी वर्गांसाठी पण अनेक व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत. स्तोत्र आहेत, छोटे छोटे मंत्र आहेत, असे अनेक व्हिडिओज आहेत. तर मला स्टुडंट्सनी आणि पॅरेंट्सनी असा एक प्रश्न विचारला की ह्याची तुम्ही एक शॉर्टकट लिस्ट बनवू शकता का, की मुलांनी नेमके कुठले स्तोत्र पाठ करावेत, की एक एकदा त्यांच्या अभ्यासाच्या व्यापामध्ये सगळंच पाठ करणं त्यांना जमत नाही, तर हे काही तुम्ही शॉर्टकट लिस्ट देता का ह्याच्यासाठी? येस, तर ह्या व्हिडिओमध्ये मी मुलांसाठी जे आवश्यक आहेत की जे विद्यार्थी वर्गांनी खरंच पाठ करावे असे 5 गोष्टी, 5 स्तोत्र मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ अगदी शॉर्ट आणि स्वीट होणार आहे, तो शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना तुम्ही ओळखताय त्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे, जे तुम्ही नेहमीच करत असता. ओके, चला मग ते 5 स्तोत्र कोणते? पहिला सगळ्यात कॉमन, सगळ्यांच्या परिचयाची अशी शुभंकरोती. हे आपण स्तोत्र किंवा असं नाही म्हणू शकत, ही एक प्रार्थना आहे. पण प्रत्येक मुलाला किंवा मी तर म्हणेन घरातील प्रत्येकाला शुभंकरोती यायलाच हवी. तर सगळ्यात आधी शुभंकरोती. दुसरं स्तोत्र म्हणजे गणपती स्तोत्र. गणपती स्तोत्र हे प्रत्येक विद्यार्थ्याला यावं अशी माझी तरी एक प्रामाणिक इच्छा आहे. गणपती स्तोत्र हे विद्यार्थी वर्गांसाठी खूप फायदेशीर असतं. त्याच्याबद्दल व्हिडिओ तर मी अपलोड केलेलाच आहे, त्याची सविस्तर माहिती पण मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे, लिंक मी नक्की शेअर करेन. बरं, ह्याच्यानंतर एक कॉमन प्रॉब्लेम मुलांचा असतो तो कॉन्फिडन्स. मुलांमध्ये कॉन्फिडन्स नसतो, सारखी भीती वाटत असते, अभ्यासाची असते किंवा इतर काही गोष्टींची असते. तर ह्यासाठी मुलांनी मारुती स्तोत्र हे नक्की पाठ करावं. मारुती स्तोत्र पाठ करावं, जमल्यास दर शनिवारी मारुती मंदिरला मारुतीचं दर्शन घ्यावं. तर ही गोष्ट ही विद्यार्थ्यांना खूप फायदेशीर ठरते. तर मारुती स्तोत्र ही प्रत्येक विद्यार्थ्याने पाठ करावं. विद्यार्थी वर्गांसाठी अगदी खास विद्यार्थ्यांसाठी रचलेलं स्तोत्र, ज्याचे मॅक्झिमम व्ह्यूज आहेत आमच्या चॅनलच्या व्हिडिओवर, मॅक्झिमम व्ह्यूज असलेलं स्तोत्र म्हणजे प्रज्ञा विवर्धन स्तोत्र.
मी किती वेळा सांगत असते आमच्या विद्यार्थी वर्गांना, तर अगदी कायम ह्या स्तोत्राचा उल्लेख करून मी सांगत असते की प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे अगदी रामबाण उपाय आहे. म्हणजे एखादा आजार कुठल्याही मेडिसिनने बरा होत नाही, नाही नाही, ह्या मेडिसिनने खात्रीशीर बरा होणार आणि तो होतो. तसं प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे विद्यार्थी वर्गांना 100% हेल्प करते. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र म्हणायला सुरू केल्यावर त्यांच्या मार्क्समध्ये इम्प्रूव्हमेंट तुम्हाला दिसणार, म्हणजे नक्की दिसणार. तर प्रज्ञाविवर्धन स्तोत्र तर अवश्य पाठ करायचे. बरं, ह्याच्यानंतरचं स्तोत्र आहे गणपती अथर्वशीर्ष. गणपती अथर्वशीर्ष हे एक विद्यार्थी वर्गासाठी वरदान आहे. गणपती स्तोत्र तर आहेच आपलं छोटं, पण गणपती अथर्वशीर्ष चे जर तुम्ही शब्द नीटपणे वाचलात तर अगदी एकदा वाचल्यावर पण तुम्हाला त्याचा अर्थ समजेल. तर गणपती अथर्वशीर्ष पण हे खूप फायदेशीर ठरतं मुलांसाठी. ॲक्च्युली हे फक्त मुलांसाठी नाही, जे कोणी कलाक्षेत्रात असतात, अगदी गायन, लेखन किंवा इवन आमच्यासारखे टीचर्स, त्यांच्यासाठी पण हे गणपती अथर्वशीर्ष अतिशय फायदेशीर ठरतं. तर मला वाटतं तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मिळालंच असेल. इथे मी शॉर्ट लिस्ट दिली आहे आता. शुभंकरोती, गणपती स्तोत्र, मारुती स्तोत्र, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र आणि गणपती अथर्वशीर्ष. ह्याच्या व्यतिरिक्त इतर मंत्रांची माहिती तर आमच्या चॅनलवर आहेच आहे, जसं की अंबिका मंत्र आहे, हयग्रीव मंत्र आहे, ते व्हिडिओज तुम्ही आमच्या चॅनलवर चेक करू शकता. केल्याने होते, आधी केलेची पाहिजे. रिझल्ट तुम्हाला नक्की मिळणार, पण आधी स्टेप्स तर घ्यायला सुरू करा. तर ह्या 5 स्तोत्रांचा समावेश तुमच्या नित्यनियमाच्या कार्यक्रमामध्ये नक्की ठेवा आणि मग बघा तुमचे मार्क्स आणि तुमचं लाईफ कसं चेंज होईल. मला वाटतं हा व्हिडिओ किती इम्पॉर्टंट आहे प्रत्येक विद्यार्थी वर्गासाठी हे तुम्हाला समजलंच असेल. आणि जसं मी सुरुवातीला रिक्वेस्ट केले की हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, तर प्लीज हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. आणि माझ्या Peace Admirers सगळ्या व्ह्युअर्सना हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप आभार.